हिवाळा जवळ आला की पक्षी निरीक्षक, फोटोग्राफर यांची पावले भिगवणकडे वळतात. त्याला कारणही तसंच आहे. हिवाळ्यात शेकडो पक्षी भारतात स्थलांतर करीत उजनी जलाशयात दाखल होतात. 200हून अधिक प्रजातीची इथे नोंद करण्यात आली आहे. पक्षी निरीक्षण करण्यासाठी देशातून तसेच परदेशातूनही लोक इथे हजेरी लावतात. आणि येथील सर्वात लोकप्रिय असा फ्लेमिंगो. भिगवण जसं हिवाळ्यात पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, तसंच भिगवणपासून 20 किलोमीटर अंतरावर असलेलं पळसदेव. उन्हाळा आला की पुणे सोलापूरच्या रस्त्यावरच पळसदेव गावाजवळ इतिहासप्रेमी, निसर्गप्रेमी यांची एकच गर्दी होती. कारण उजनी धरणाच्या साठ्याचं पाणी कमी झालं की तिथे असलेलं पळसनाथाचं मंदिर. एरवी कायम पाण्यामध्ये बुडालेलं हे मंदिर पाणी कमी झाल्यावर दिसायला लागतं आणि अनोखा असा शिल्प खजानाच आपल्याला पाहायला मिळतो.
नमस्कार मित्रांनो, हे जे माझ्या मागे मंदिर पाहताय हे पळसदेव. म्हणजे हे जेव्हा उजनी धरणाची निर्मिती चालू झाली तेव्हा साधारण 1980च्या सुमारास, तेव्हा हे जेवढा इथला परिसर आहे हा पाणलोट क्षेत्राखाली आला होता आणि त्यामुळे हे मंदिरही पूर्ण पाण्याखाली गेलं होतं. म्हणजे साधारण आत्तापर्यंत एक 2 ते 3 वेळा हे असं पूर्ण स्वरूपात जेव्हा धरणाचा पाणीसाठा कमी होतो तेव्हा हे पूर्ण मंदिर उघडकीस आहे, हे पूर्ण मंदिर ओपन होतं आणि आपण ते पाहू शकतो. आता हे मागे जे मंदिर दिसतं, आपण महाराष्ट्रात एक कुठलंही काळ्या दगडातलं मंदिर दिसलं की आपण त्याला हेमाडपंथी म्हणून मोकळं होतो, पण ॲक्च्युली तसं नाही आहे. एक प्रधान होते हेमाद्री, हेमाद्री व्रत म्हणून एक त्यांचा ग्रंथ पण आहे. तर ते त्या काळातले सेनानी होते, एक प्रधान होते. तर त्या काळी जेव्हा मंदिराची निर्मिती वगैरे सुरू व्हायची तर आजकाल जे आपण देणगी म्हणतो किंवा वर्गणी, तसे त्यांनी महाराष्ट्र किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे तिथे मंदिरं बांधताना त्या काळी देणगी दिलेली. त्यामुळे सरसकट आपण त्याला हेमाद्री किंवा हेमाडपंथी किंवा हेमाडपंथीय मंदिर असं म्हणतो, पण ॲक्च्युली तसं नाही आहे. आणि आता हेमाद्री यांचा कालखंड साधारण 12 ते 14 शतक हेमाद्री हे कार्यरत होते. परंतु महाराष्ट्रातील अशी बरीचशी मंदिरं आहेत की त्यांचा कालखंड साधारण 8व्या शतकापासून 10व्या शतकापर्यंत आहे. त्या मंदिरांना काय म्हणत असेल, हेमाडपंथी मंदिर म्हणू शकत नाही. तर ही आपण नेहमी गल्लत करतो की कुठलंही मंदिर दिसलं की हेमाडपंथी, परंतु ते तसं नाही आहे. पळसनाथाचं जे मंदिर आहे ते शुष्क सांधीमधील मंदिर आहे. शुष्क सांधी म्हणजे काय की दोन दगड किंवा शिला त्यात खाचे करून ते एकमेकात इंटरलॉक केले जायचे, जेणेकरून आता हे मंदिर पाहताय हजारो वर्ष झाली ते अजूनही मजबूतपणे इथे उभं आहे. वर्षातले काही महिने तर ते पाण्याखालीच असतं.
मंदिर परिसराचा हा जो भाग दिसतोय ही तटबंदी आहे. आता ही पाण्याच्या माऱ्यामुळं आणि इतक्या बऱ्याच वर्षाच्या झिजीमुळं ती पडलेली आहे, परंतु मंदिराच्या समोरची तटबंदी जी आहे, ज्या ओऱ्या आहेत त्या अजूनही व्यवस्थित आहेत.
मंदिराचा जीर्णोद्धार वेगवेगळ्या काळात किंवा वेगवेगळ्या राजवटीत केला गेला असावा असे दिसून येतं. पाया ते छतापर्यंतचा भाग हा बेसॉल्ट या दगडात बांधलेला असून मंदिराचे शिखर पक्क्या विटांच्या बांधकामामध्ये करून आकर्षक असं नक्षीकाम केलेलं दिसून येतं. काळाच्या ओघात आणि सतत पाण्याखाली मंदिर राहून शिखरावरील गिलावा नष्ट झालेला आहे. मंदिराच्या सभागृहाच्या बाह्य भागावर सुंदर असे पानं आणि फुलं यांचं खोदीवकाम करून उत्कृष्ट असं नक्षीकाम केलेलं आहे. मुख्य मंडपाच्या प्रवेशद्वाराजवळच मारुतीरायांची मूर्ती स्थापन केलेली दिसून येते. तेथून आपला मुख्य मंडपात प्रवेश होतो.
मंदिराची निर्मिती ही साधारण तीन भागात केली जायची. आता हा जो भाग आहे हा सभामंडप, आणि सभामंडपाच्या डावीकडे आणि उजवीकडे असे दोन हे असतील तर ते भोजमंडप, आणि हा पुढचा भाग आहे हा अंतराळ, म्हणजे हा जो भाग आहे हा अंतराळ आणि त्याच्या पुढे हे गर्भगृह.
गर्भगृहाची चौकट ज्यावर शिल्पकाम केलेलं असतं त्याला द्वारपट्टी म्हणतात. ते शिल्पकाम पाहूनच आत कुठल्या देवाची स्थापना केलेली आहे ते कळून येतं. ह्या वरील नक्षीकामास तोरण असं म्हटलं जातं. मंदिराच्या छतावर देखील वेगवेगळे नक्षीकाम करून सुशोभित करण्यात आलेले आहे. मंदिराच्या खांबांवरील हे सुरेख नक्षीकाम पाहून असं वाटत नाही की ह्या मंदिराला हजारो वर्षे होऊन गेलेली आहेत.
पळसनाथ मंदिराबरोबरच मंदिराच्या डाव्या बाजूलाच हे दुसरं एक मंदिर आहे. हे जे मंदिर आहे याला सरडेश्वराचं मंदिर असं म्हणतात.
मंदिरातील पिंड गावकऱ्यांनी पळसदेव गावात मंदिर बांधून तिथे स्थापना केलेली आहे. सरडेश्वर देवळातील खांबावर कोरलेला हा शिलालेख, यावर शक 1079 नमूद केलेला आहे, म्हणजेच इसवी सन 1157, म्हणजेच या मंदिरांच्या निर्मितीचा कालखंड. मंदिर परिसरात काही उद्ध्वस्त दगडी शिल्पे पाहायला मिळतात. ते प्रामुख्याने नंदी, भगवान शिवाचे वाहन, वीरगळी, शूर व्यक्तीला समर्पित अशा ह्या इतिहासाच्या मूक साक्षीदार सतीशिला, दशावतार.
मंदिराच्या पश्चिमेकडील बाजूस असलेली ही धर्मशाळा, भक्तांच्या निवासासाठी बांधलेल्या ह्या खोल्या.
तसं पाहिलं हे पळसदेवचे जे मंदिर आहे ते उजनी धरणाच्या पाणलोटातच असतं. जेव्हा उन्हाळ्यात पाणी कमी होतं त्यावेळेस आपल्याला हे मंदिर पाहावयास मिळतं. परंतु पाणी जरी कमी झालं तरी एक पूर्ण आपण मंदिरापर्यंत चालत येऊ शकत नाही, तर ती इथे आपल्याला बोटीने यावं लागतं. तर सकाळी जे आम्ही बोटीने आलो तर हे आहेत विजय, हे पळस गावातलेच आहेत. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबरही टाकतो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला की ते व्यवस्थित तुम्हाला गाईड करतात. आणि ते नेहमी सजेस्ट करतात की शक्यतो सकाळी लवकर या, सूर्योदय जेव्हा होत असतो तेव्हा इथले शूट म्हणा किंवा जो प्रकाश लाईट वगैरे असते ते अतिशय सुंदर असते.
पळसनाथाचा स्थापत्यकलेचा आणि मूर्तिकलेचा उत्कृष्ट असा नमुना डोळ्यात साठवत निघालो समोर दिसणाऱ्या टेकड्यावरच्या राम मंदिराकडे.
palasnath mandir जो परिसर आहे ते मागे दिसतंय ते आत्ता आपण पाहिलं ते palasnath mandir, आणि तिथे बाजूला होतं ते सरडेश्वर मंदिर. आणि गावकरी असं सांगतात की इथे आणखीन दोन मंदिर आहेत जी पाण्याखाली आहेत. आणि हे जे मंदिर पाहताय हे एक मोडकळीस आलेलं आहे, परंतु इथले जी कलाकृती आहे ती अजूनही शाबूत आहे. इथे असं म्हणतात की पूर्ण रामायण हे मंदिराच्या बाह्य परिसरावर कोरलेलं आहे.
या मंदिराच्या निर्मितीचा काळही पळसनाथाच्या मंदिराच्या बरोबरीचाच असावा असं सांगितलं जातं. राम मंदिरातून दिसणारा विहंगम जलाशय आणि पळसनाथाचं मंदिर. राम मंदिराच्या बाह्य भागावरील दगडी शिल्पे डोळ्याचे पारणे फेडणारे आहेत. रामायणातील विविध प्रसंग दगडावर चित्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशोकवनाचा नाश करताना भगवान हनुमान. मंदिराच्या काही भागावर ह्या प्रमाणबद्ध अशा सुरसुंदरी. हजारो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेला हा शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असा विखुरलेल्या अवस्थेत पाहताना मन खट्टू होत होतं. हजारो वर्षाचा हा अमूल्य ठेवा असा ऊन वारा पाऊस खात संवर्धनाच्या प्रतीक्षेत पडून आहे.
पुण्यापासून जवळपास 80 किलोमीटरवर पळसदेव गावाच्या धरणात असलेलं मंदिर, 1000 वर्षापूर्वीचं जुनं असं मंदिर. उन्हाळ्यात धरणाच्या पाण्याची पातळी कमी झाली की हे मंदिर आपल्यासारख्यांना पाहण्यासाठी खुलं होतं. म्हणजे जवळजवळ 40 वर्ष झाले मंदिर पाण्यात आहे. त्या 40 वर्षापैकी एक 3-4 वेळा हे पाण्याबाहेर आलं. तर आता सध्या 2024लाही हा एप्रिल महिना चालू आहे आणि तुम्ही पूर्ण मंदिर आतमध्ये जाऊन पूर्ण गाभाऱ्यापर्यंत जाऊन पाहू शकता. सर्वांनी आवर्जून पाहावं असं, कारण परत हे कधी पाणी आटेल आणि परत हे मंदिर कधी पाहायला मिळेल हे सांगता येत नाही. या पूर्ण परिसराचा आणि मंदिराचा व्हिडिओ आवडला असल्यास Bike Hike Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.